सावकार आहे.
हा बोला.
ते शेतात काय कोणी माणसं दिसती नाही आज?
हा येतील येतील, थोड्या वेळात येतील.
तो राम्या नाही, स्वाम्या नाही, गणप्या नाही. तू तू मॅनेजर आहे त्यांच्यावरचा.
माणसं आता भेटत नाही आणि भेटली ती थोडीशी नाटकं करतात.
म्हणजे मी तुम्हाला ठेवून आम्ही चूक केली का?
सावकार, नमस्कार.
नमस्कार.
आले मी, आले.
नमस्कार. काय?
काय आले होते म्हटलं जरा थोडी अडचण होती, तर म्हटलं तुम्हाला भेटावं. घरीच जाणार होते, पण तुम्हाला फोन केला, तुम्ही बोलले इथे वावरामध्ये आहे, तर म्हटलं चला.
नाही, घरी थांबत नाही सहसा.
हो ना, नाही लय मेहनती आहे तुम्ही.
6 वाजले का मी शेतात असतो.
हो का?
शेतीवरती पूर्ण माझं लक्ष शेतीवरती, व्याज आणि शेती बस, त्याच्या पुढं काही नाही.
हो ना. नाही नाही, तसं पण छान. काय लावलंय आता हे?
ते तांबटे लावले, टमाटर.
अरे वा, छान आहे.
होते 5-50 लाख रुपये सहज होऊन जाते.
आता काय 5-50 लाख?
किरकोळ आहे आमच्या करता ते.
हो का?
<laughs>
नाही, मला माहिती आहे तुमच्याकडे साधी रक्कम खूप किरकोळ किरकोळ असते. तर मी कामाच्याच निमित्ताने जरा आली होती जरा.
नाही, मी काय होतो ते कामाला आहे ना, ते आमची जी माणसं आहेत ना त्यांना विचारा किती लोक लागत आहेत, कारण मी नाही ते बघत माणसं कोण किती माणसं लागत आहे, कोणाला किती, सगळं ते हँडल करतात.
अहो, मला नाही काम पाहिजे, मी माझ्या काय दुसऱ्या स्पेशल कामासाठी आली आहे. हा, ते
दुसरं काय काम?
म्हणजे तुझं काय वावर बिवर विकायचे काय?
नाही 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 हो सावकार, तसं काही नाही आहे.
मग मग
मला थोडी निकड होती जरा.
किती?
50,000 रुपये फक्त पाहिजे होते बघा. तर म्हटलं की आता तुमच्याशिवाय दुसरं कोणी आहेच नाही, सगळ्या लोकांना मदत करायला, म्हटलं तुमच्याकडेच यावं नाही का.
त्याला माणसं का नाही आले तू?
अहो सावकार,
भुजंगरावचा कोणाला धाक नाही राहिला, भुजंगराव सावकाराचा.
ओ सावकार, ओ अहो मी हे काय बोलत होते तुम्हाला, विसरलात काय?
हा बोल बोल. नाही, हे माणसांचं बघतो ना.
हा, ते माणसं काही येणारच ना आता, वाजलेच किती आता, 7:30.
वाजले किती म्हणजे रोज तेवढा आहे, 500 रुपये रोज एक एक माणसाला, बायला 400 रुपये, माणसाला 500 रुपये.
हो ना, नाही चांगले चांगले. तेवढे द्या ना मला 50,000 रुपये.
मी काय म्हणतो, <laughs> देतो देतो देतो, तुझ्या का बघून कोण पैसे देणार नाही.
हा ना. हो हो, तेही आहेच.
<laughs> मी आता सध्या यावर सध्या ठप्प केलं नाही, मार्चंट चालू बंद केले, पण तुझ्या का पाहू 50 ते देणार आहे मी.
हा बरं. हा, देणार आहे का? हा, चालतंय ना.
<laughs> पण मग त्याच्याबद्दल काय?
त्याच्याबद्दल काय म्हणजे?
पैशाबद्दल
देऊ की परत.
माझी काय इच्छा नाही तुझ्याकडून पैसे परत घ्यायचे, कारण तू दिसते सुंदर एकदम.
हा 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 हा.
<laughs> सुंदर बाई जर असली ना तर मी पैसे सोडून देतो असतो, सोडून देतो.
हो खरंच? नाही, ही सवय चांगली आहे मग तुमची.
एखादी काळी निळी अशी नकटी नुकटी असली ना, मग तिला एक रुपया नाही सोडीत. पण अशी सुंदर जर असली ना, तिच्या का अजून देईन तुला, अजून देईन.
बरं. हां हां. मग मी सुंदर आहे ना, मग द्या ना तेवढे.
<laughs> त्यांना तुला नाही द्यायचे, दुकानाला द्यायचे.
खरं आहे.
मी काय म्हणतो, निव्वळ सुंदर आहे म्हणून पैसे नाही, पण थोडीफार मजा हजा व्हायला पाहिजे.
मजा हजा हो का?
सावकाराला खुश तर तू दिल खुश.
हा, समजलं मला, समजलं. मजा मजा करायची आहे का?
हा हा.
मी काय बोलते सावकार, मजा मजा तुम्ही उद्या या ना घरी. पैसे आत्ताच द्या आणि मजा मजा करा उद्या या घरी माझ्या. हां.
फोन पे आहे?
हा, आहे की फोन पे आहे मला.
तो मागं फोन केला त्याच्याच आहे.
हा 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 त्याच्यावरच आहे. तेवढे 50,000 रुपये जमले तर जास्तीचे पण टाकून द्या, नाही का? एवढी तुमच्याकडे जमीन वगैरे, आता टमाटे बिंबटे, आता 5-50 लाख रुपयाचं नुकसान.
तू तू ना बघा, खूप दिवसापूर्वी माडवळत खुपत होती.
हो का?
तू खुपायची ना, तू जरा चालली ना, सावकाराच्या ना अंगाला पाणी येत होत.
हा. बरोबर.
पण आता आहे ना, पाखरू बरोबर जाळ्यामध्ये सापडले. <laughs>
बर. टाकले काय? आले आले.
अरे, पाय पाय पडले बा.
हा, नाही, मी घरी ठेवला होता ना फोन चार्जिंगला.
अबे, हे बघून घे.
बघून घ्या, बघून.
चंपा, हां, 50,000 रुपये.
51 टाकली या बाई.
1,000 रुपये एक्स्ट्रा काय?
याच्या कात.
<laughs> काय सावकार तुम्ही पण.
<laughs>
चालतंय, या उद्या या, मग मी तयारी करून ठेवते.
कधी अडचण आली ना, कधी अर्ध्या रात्री सावकार काय यायचं.
हं. बर.
सावकार तुला कधी नाराज करत नाही, तो सावकारला नाराज करायचं नाही.
अजिबात नाही.
हं?
मी मग उद्या तयारी करून बसते मग.
हो हो, चालेल.
हां, या मग.
हं, हं.
हां हां, या.
हो. वा वा, काय सुंदरी. लय माझी सावकार सावकार कडो हडकवाली तिची म्हणजे नाही नाही.
मरना चाहूं इश्क में.
हं? तिच्या फुलार कसास कसं वाटतंय तुला मांडवा खाली आहे का घरात?
आ, आ.
चंपा आहे घरात?
हा हा, या ना, या ना, या की या.
आत येऊ?
तुमचीच वाट बघत होते.
हा का? माझ्या फिरतीच्या फुलार कस आज कसं वाटतंय तुला?
हा, अहो अहो, फुल इथे, फुल इथे.
माझ्या फिरतीच्या फुलार कस.
या फुलाला घ्या, या फुलाला घ्या.
<laughs> छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे, छान आहे.
हा, या फुलाला घ्या. छान आहे, बसा बसा. हा. तुमचीच वाट बघत होते.
अच्छा, मला का दम आहे का या गोष्टीला?
हो.
मी तर दम काढीत, जेव्हा दम काढतो मी दोन दोन दिवस, पर्याला एक मिनिट दम नाही काढीत.
नाही ना? हा हा.
हो.
बरं बरं.
<laughs>
नाही, मी पण तुमची वाटच बघत होते. म्हटलं अजून कसे आले नाही, किती वेळ झाला, तयार होऊन बसली होती ना मी.
असं झालं रात्री मला रातभर झोप नाही आली. झोपच नाही, झोपच नाही.
काय बोलताय?
सारखी अशी चंपा डोळ्यापुढं फिरायची. असं वाटलं मी अशी कवटाळली, अशी कुंडाळली, अशी पप्पी घेतली, असं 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 काय झालं असं तो.
समजलं समजलं, भावना पोचल्या, पोचल्या भावना पोचल्या.
हाय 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 हाय.
त्रास होतो का काही?
नाही नाही, त्रास नाही. तुला पाहिलं मला त्रास वाढला, त्रास तुला पाहिलं त्रास वाढला.
हो का? हां, बरं बरं.
<laughs> आज आहे ना मी पूर्ण रात्रभर येडं थांबणार आहे, विंजाय घेणार, मस्त मज्जा मारणार, मज्जा रात्रभर.
हां. हो, मजा मारणार.
अजून तुला 50,000, अजून 50,000.
तुमचा आनंद.
एक रात 50,000 रुपये राहत आपल्याकडं.
काय बोलताय?
50,000 रुपये राहत.
मी पण तुम्हाला आहे ना आज खूप आनंद देणार आहे. तुमचं पार हृदय फुटून बाहेर येईल बघा. म्हणजे तुम्ही कसे मला 50,000 रुपये दिलेत ना, तर देऊ का तुम्हाला आनंद?
हा, बस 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 बस. हा.
देऊ आनंद, देऊ आनंद दे. थांबा थांबा, आनंद देते, आनंद देते.
चिठ्ठीत कुठं आनंद असतो का?
नाही नाही, बघा ना बघा, तुम्हाला लय आनंद होईल बघा सावकार, लय म्हणजे लय.
हम्म. ही कसली पावती?
ते आश्रम मध्ये 50,000 रुपये मी दिले बघा तुमच्या नावाने बरं का सावकार. अहो सावकार, तुमच्या नावाने 50,000 रुपये दिले मी आश्रम मध्ये. आणि आता तुमचं आहे ना असं मोठ्या पाठीवरती नाव कोरलेलं आहे, भुजंगराव शेठ म्हणून. म्हणजे देणगी स्वरूपामध्ये तुमचं नाव लिहिलंय असं मोठं सुवर्ण अक्षरामध्ये बघा. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं ना, मी तुम्हाला लय आनंद देणार, लय आनंद देणार, तुम्हाला एवढा आनंद तुमचा गगनात मावणार नाही आनंद बघा. किती चांगलं केलं की नाही बघा ना. आणि बघा चिठ्ठीमध्ये नाव पण आहे, भुजंग शेठ. <chuckles> तुम्हाला आनंद नाही झाला का?
झालं.
झालाय ना? बघा, मी तुम्ही 50,000 दिलेत ना, मग मी विचार केला की एवढा दयाळू आपला सावकार आहे, तर आपण चांगल्या कामाला लावले म्हणजे कसं सावकार खुश होईल नाही का. म्हणून बघा मी चांगलं कामाला, मी मला स्वतःला काहीच वापरले नाहीत, काहीच नाही. त्यातले तुम्ही 1,000 रुपये दिले होते ना मला, ते सुद्धा 51,000 म्हणून मी त्याला देणगी दिली बघा. 1 रुपया पण घेतला नाही शेठ बघा त्याच्यातून मी. <chuckles> तुम्हाला माहिती आहे का सावकार, तुम्ही सगळे पैसे इकडे तिकडे उधळत होते बघा, पण मी चांगल्या सत्काने तुमचे पैसे लावले बघा, चांगल्या कार्याला पैसे लावले तुमचे.
खरंय खरंय खरंय.
खरं आहे ना? आनंद झाला ना तुम्हाला? द्या मला काहीतरी thank you बिंक्यू तरी बोला तुम्ही. <chuckles> Thank you ना.
Thank you.
हां, मग आपण कसं आहे ना सावकार, आपण वाईट काम कधीच करत नाही, आपण चांगल्या मार्गालाच पैसे लावतो बघा. आणि तुमचं नाव चांगलं आता एवढ्या मोठ्या फलकावर तुमचं नाव येणार पाठीवर, भुजंग शेठ. तुम्हाला पण आनंदच आहे ना, देणगीदार, उच्च देणगी दिलेली.
माझी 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 नाही विचार झाली, पण तो का ना पण तिथं माझं नाव टाकलं पाठीवर.
हो
ठीक आहे, तो चांगलं काम केलं.
हो.
सॉरी, माझ्या मनात कपट वेगळं होतं. बघा चंपा, आजपर्यंत मी फक्त बायांवर पैसे उधळले.
हां. हो.
समाजकारणाकरता मी एक रुपयाने लावलं. मी गावात एक रुपया वर्ग देत नाही, कोणी मागं येत नाही, कारण प्रत्येकाचे नाक नकटे महापुढं.
मी काय बोलते, मी तुमची सगळी माहिती काढली होती, म्हणून तर मी इथं आश्रमामध्ये तुमचे पैसे देणगी म्हणून दिले ना. सावकार काय माहिती का, असं केलं ना तर तुमच्या बघा जन्माचं सार्थक झालं आहे की नाही. गोरगरीब लोक येतात, त्यांचे किती तुम्हाला आशीर्वाद भेटेल, तुम्हाला दीर्घायुष्य लाभेल सावकार, दीर्घायुष्य विचार करा तुम्ही. म्हणून मी आज हे चांगलं कार्य केलं बघा तुमच्या नावाने.
चांगलं चांगलं चांगलं.
हो.
तुझ्या कार्यक्रम करायला माझी ना पसंती. असेच कार्य करीत राह. हे ऐकून मला खूप आनंद वाटला मनामध्ये.
हां, हां, हां.
यो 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 मग.
हां, या ना. हां.
आल्या अडचण तर मला कळीत.
हां. पावती बरोबर घेऊन जाता का? म्हणजे भुजंग शेठ लिहिले ना असं.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही पावते.
नाही?
दिलेल्या देणगीचं नाव त्याला म्हणा, माझं नाव सुद्धा टाकू नका फळे.
नाही टाकलंय असं कसं बोलताय तुम्ही?
नाही, मी अजून 11 लाख रुपये देणार आहे त्या टायमाला.
काही पण बोलताय का?
माझं खाली खाली नाव टाका, शेवट खाली वर नका टाकू.
बरं. हां. हे फुल फुल तुम्ही एवढं मी तुम्हाला प्रेमाने दिले ना फुल, घेऊन जा तेवढं आहे ना.
हं. नाही, आता मी ना माझी बहीण म्हणून तुझ्या डोक्यात घालून देतो.
माझ्या डोक्यात?
हा, या मग.
अहो काय तुम्ही पण या, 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 या.
चला, या चंपामुळे ना माझं कुठंतरी नाव लौकिक होऊन राहिले. भाग्य उजाडलं माझं भाग्य. चला, आजपर्यंत मी फक्त व्याजाचा धंदा केला. याचे घे त्याला दे, तिचे घे याला की पण असं याला मा हातून कुठं दानधर्म झाला नाही ना, तर चंपाच्या निमित्तानं तरी मला कुठंतरी दानधर्माचा लाभ भेटलाय.